हॅलो, कोणतं मॉर्निंग म्हणू, गुड मॉर्निंग तर नाहीच म्हणू शकत. <laughs> गुड आफ्टरनून काही सांगा. साडेबारा झाले, मी साडेबारा वाजता आज माझा ब्लॉग स्टार्ट करता. आंघोळ, जेवण, खावण सर्व काही झालं आहे माझं आणि चला म्हटलं आता काहीतरी विशेष आज अजून परत ब्लॉग करावं. <laughs> मी झटक्या झटक्याने करत असते. आणि ही आहे सानू. सानूची पण छान आंघोळ पाणी झाले बघा, छान रेडी झाली. आणि आम्ही तिला आज छान बुचिक टाकून दिला गोय बघा. आणि हे लटा बघा तिचे किती सुंदर निघले बघा. आणि आई जेवण करून बसली ताट घेऊन. अगं बाई जा उठ,
कशाला माझं नको हे करू.
एक कशाला माझे हे नको का बा, तू बसलीस मागे तर मी तरी काय करू, हो की नाही ग बाई शानडू. तर माझा ब्लॉग बघितला असेल कालचा, नसेल बघितला तर बघून घेसाल. तर आमच्या बसमध्ये अशी झाली होती छानपैकी मजा आणि त्रास पण झाला होता, पण ते त्याच्यामध्ये सर्व विसरून गेले. आणि
शानू
काही नाही, म्हणजे सांगायची गोष्ट अशी की मी दोन हप्ते झाले लाईव्हला पण आली नाही आहे.
शानू दाखव शानू शानू
हे काय आहे ग सानू? हे बघा सानू, सानू एबीसीडी म्हणून दाखवते, म्हणून दाखव बरं. अ आई म्हणून दाखव, अ आई म्हणून दाखव. बघा सानू अ आई म्हणून दाखवते, दाखव बरं, दाखव अ आई म्हणून दाखव. थांब वन मिनिट. गाईज बघा मला जायचं आहे बाहेर आणि मी सानू मागे लागेल, मग कशी लपून येऊन बसले इथे. इथे घर आहे आणि मी ती बसली आहे सीटच्या मागे एकटीच. आता ती शांत झाली का मग इथून निघते, सोबत आहे. सानूसाठी काय आणलं? एक गंमत आणला, खाऊ आणला. हे बघा, हे बघा. आणि सानू बघा कसा कलून ठेवला. तेजू मागते हो ना बाबा, तेजू मागते. हे बघा दाखवते गो माझी बाई, इकडे पा. म्हणजे कोणी आता मागायचं नाही. पूर्ण पेढे डब्याचा डब्बा पूर्णपणे चाटून ठेवला, म्हणजे आता कोणी मागायचं नाही. तेजूनी आल्याबरोबर मागितला दे ग बाई प्रसाद आहे म्हणून आम्ही हे बघा खाल्ला.
खाऊ खाऊ आणा.
कोणी आणला खाऊ खाऊ तुझ्यासाठी? का गो माझी खाऊ खाऊ आणला. तेजूमध्ये प्रसाद आणला दे म्हणजे तिला खायला. तर तिने काय केला, बोंबली तर बोंबली, जे काही बोंबली, पूर्ण त्या पेढ्याचा डबा असा करून चाटून ठेवून दिला. आता का कोण खातात, तिला माहितच नाही का तिच्या आवडा बदमाश घोडा आहे हा वाला.
माहिती तिनं कसं चाटलं?
कसं चाटलं, कसं चाटलं आई,
नाही सांगत.
कसं चाटलं? खाते ना हे, खात होती तेजू.
दे ना मला.
हम्म.
अगं मला दे, प्रसाद आहे. नाही, काहीच नाही म्हणते.
चल काहीच नाही, काहीच नाही,
काहीच नाहीये पेढा, पेढाच नाहीये.
चल.
दे ना.
नो नो.
मी लपून खाईन.
सानूच लपून ठेवते, चाटून ठेवते, बघ चाटून ठेवते.
अगं होते ना ग.
अगं होते का? झालं मग बघ. खा तर खाऊन तर दाखव. काढली तुम्ही थोडा तुकडा तोडून.
आता तसंच थोडस मला दे.
सानू एवढस देऊन दे मा, पोत फुगून जायचं तुझं.
मला एक पाहिजे.
एक नाही एवढूस देऊन दे, पोत कमी फुगून जायची. पोत फुगून जायचं शानूच, देऊन दे थोडूच.
ए सानू, ए सानू, हे बघ, हा डब्बा तू घे, तो डब्बा मला दे.
नाही नाही, नो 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 म्हण.
काहीच नाहीये.
आई घुमून राहिली आठ बांधू.
दे ना ग मला.
ए सानू, हा डब्बा घे मग तू. हा लाल लाल आहे डब्बा, ते पांढरं पांढरं आहे ते मला.
ए ते सानू घेतला. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
ए सानू, हे घे मग, हे लाल लाल डब्बा घे. नाही सांग, सांग तिला, सांग.
आहे हातात आहे आईच्या, लपून ठेवलं आईने.
नाही आहे म्हणा, नाही म्हणा, नाही म्हणा, नाही म्हणा.